Preview, preview, preview.
कौटुंबिक परिस्थितीतील नकारात्मकता घालविण्यासाठी आदर्श म्हणून फुले दांपत्य डोळ्यासमोर ठेवा. रविना मोहिते. कौटुंबिक परिस्थितीतील विविध समस्यांना सामोरे जाण्यासाठी फुले दाम्पत्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवल्यास कुठल्याही प्रकारे आयुष्यातील नकारात्मकता येत नाही, असे प्रतिपादन रविना मोहिते यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री स्वरूपसिंग हिर्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे चौतीसावी पुण्यतिथी नुकतीच साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रमुख वक्ते रविना मोहिते, ज्येष्ठ प्राध्यापक doctor Jagdish Kale, doctor Manda More, doctor Gauri Patil, doctor Kishor Sonawane, प्राध्यापक फिलिप गावित हे उपस्थित होते. निराधारांना आधार देणाऱ्या संवेदनशील व्यक्तिमत्वास आणि शिक्षण क्षेत्राची ज्ञानज्योत ज्या त्या घरापर्यंत पोहोचवणाऱ्या महामानवांना हृदयात साठवावे, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरती गावित आणि नितीक्षा गावित, प्रास्ताविक विद्या गावित तर आभार रोहन गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, अजय वळवी, योगेश गावित, ऋषिकेश पाडवी, तनिषा वळवी तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
नियोजन त्यांनी केलं. म्हणजे प्रमुख वक्ते पण त्यांनीच ठरवले आणि प्रमुख वक्ते पण आणि सूत्रसंचालन कोण करेल, प्रास्ताविक कोण करेल, आभार कोण करेल, अत्यंत सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. सर्वप्रथम मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या माध्यमातून आलेल्या परिपत्रकाचा एक भाग नसून आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग म्हणून आपण ही कार्यक्रमाची रूपरेषा आपण आज आखलेली आहे. ज्या शिक्षण श-, शिक्षण क्षेत्रामध्ये, ज्या पवित्र क्षेत्रामध्ये आपण पदार्पण करणार आहात, हे पदार्पण हे आपल्यासाठी नवसंजीवनी आहे. या दोन महाविभूतींचे फोटो फुलेंशिवाय, महात्मा फुलेंशिवाय ज्योतिबा नाही, ज्योतिबा फुलेंशिवाय सावित्रीबाई फुले नाही, सावित्रीबाई फुलेंशिवाय ज्योतिबा नाही. म्हणून आज जरी पुण्यतिथी यांची असली तरी प्रकर्षाने मी दोन फोटो समोर ठेवले. कारण सांगण्याचा माझा उद्देश असा आहे मित्रांनो की आपण हीर रांझांचं प्रेम आपल्याला माहिती आहे किंवा एखादा प्रेमी युगलने एखाद्यासाठी ताजमहाल बांधला ते आपल्याला माहीत आहे, पण खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जीवनामध्ये पीडित आयुष्य जगत असताना एकमेकावर जीवापाड प्रेम कसं करावं असं उत्तम प्रेमी युगल हे दोघं होते मित्रांनो.
कधीही कुणाच्याही वाट्याला इतकं दुःख येऊ नये, आपण चिंतासुद्धा करू शकत नाही, इतकं भयानक दुःख. त्यांच्या करोडोची संपत्ती होती, करोडोची प्रॉपर्टी.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझी कोटी कोटी नमन. मी कुणाचा आदर्श पुढे ठेवू मी कुणाचा आदर्श पुढे ठेवू असे जर का मला एखाद्या विद्यार्थ्याने किंवा विद्यार्थिनीने विचारले तर मी क्षणाचाही विलंब न लावता उत्तर देईन, महात्मा ज्योतिराव फुले यांचा. कारण का? त्याचे कारण असे मित्रांनो, या महामानवाने आपल्या जीवनातील शिक्षणाविषयी विषयीचा जो का शेकडो वर्षांचा पिढ्यां पिढ्यांचा अंधकार होता तो मिटवण्याचा मिटवला आहे, संपवला आहे. स्त्रियां स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. म्हणून या महामानवास आदर्श मानण्यासाठी मी सूचित करेन. आज मी येथे उभी आहे, या मंचावर बोलते आहे, माझ्या भगिनी येथे बसून ऐकतायत. हे सगळं काही मी माझं भाग्य नाही समजत. हे महात्मा फुलेंनी आपल्याला दिलेली एक अनमोल देणगी समजते मी, की त्यांनी आपल्याला दिलेल्या या देणगीतून.